नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, विरोधी पक्षांनी जो काय गेल्या 4-5 वर्षामध्ये धुमाकूळ घातलाय आणि हळूहळू करत गेल्या 5-6 वर्षामध्ये काँग्रेस पक्षाचं आणि पर्यायाने विरोधी पक्षाचं नेतृत्व राहुल गांधी यांच्याकडे आल्यापासून जे काय राजकारण विस्कटून टाकलेलं आहे, त्यानंतर आत्ता आत्ता म्हणजे साधारणतः गेल्या 2-1 वर्षामध्ये एक नवा मुद्दा समोर आला. तो मुद्दा म्हणजे लोकशाही धोक्यात आहे. विरोधी पक्ष आपापल्या राज्यात किंवा राष्ट्रीय पातळीवर निवडणूक हरले की लोकशाही धोक्यात असते आणि जिथे ते जिंकतात, ते जिंकले तर लोकशाही शाबूत असते. म्हणजे झारखंडमध्ये भाजपचा पराभव झाला आणि अगदी तुरुंगात जाऊन आलेले हेमंत सोरेन यांचा पक्ष जिंकला, ते परत मुख्यमंत्री झाले, तिथे लोकशाही मेलेली नाही. पण भाजप जिंकला गुजरातमध्ये, लोकशाही मेली किंवा लोकशाही धोक्यात आहे, ही जी मानसिकता आहे. किंवा निवडणूक आयोग हा भाजपने खिशात टाकलाय, पण झारखंडमध्ये पराभव झालेला जो भाजप आहे त्याच्या खिशात निवडणूक आयोग का नव्हता? असली तार्किक प्रश्नांची उत्तरं हे विरोधी पक्ष कधीही देत नाही. त्यामुळे हे सोपं असतं बेछूट बोलायचं, लोकशाही धोक्यात. आणि मी सुद्धा त्यांची खिल्ली आजपर्यंत अनेकदा उडवलेली आहे की तुम्ही निवडणूक हरलात की तुम्हाला लगेच लोकशाही धोक्यात वाटते. उदाहरणार्थ आणखीन एक आहे की सोरेन तुरुंगात असतानाच आणखीन एक मुख्यमंत्री तुरुंगात होता ज्याचं नाव अरविंद केजरीवाल. केजरीवाल किंवा त्याचा पक्ष आम आदमी पार्टी हे सुद्धा लोकशाही धोक्यात, लोकशाही धोक्यात म्हणून रडत आणि ओरडत होते. केजरीवालची पत्नी किंवा हेमंत सोरेनची पत्नी यांना आपल्या सोबत घेऊन सोनिया गांधींनी, राहुल गांधींनी, प्रियंका वाड्रांनी दिल्लीच्या रामलीला मैदानावर एक मोठा मेळावा घेतला होता. त्यामध्ये या दोन मुख्यमंत्र्यांच्या पत्नी स्टेजवर होत्या, ज्यांचे नवरे तुरुंगात होते आणि आपल्यावर अन्याय झाला, लोकशाहीची गळचेपी वगैरे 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 भाषणं झाली होती, आठवत असेल तुम्हाला, लोकसभा निवडणुकीच्या आधीची गोष्ट आहे. म्हणजे तुम्ही हरलात की लोकशाही हरते का किंवा मारली जाते का? मग जिथे तुम्ही जिंकता तिथली लोकशाही कशी टिकते? निवडणूक आयोग तुम्ही जिंकता तिथे भाजपसाठी काहीच का करत नाही? याची उत्तरं नाही दिली जात. असो, पण याचा अर्थ लोकशाही धोक्यात नाही असा बिलकुल होत नाही.
मी जेव्हा यांची खिल्ली उडवलेली आहे सगळं बरोबर आहे, पण तरीही वारंवार वारंवार जेव्हा असे शब्द कानावर पडतात तेव्हा आपोआप डोक्यामध्ये एक विचार सुरू होतो, हे बोलतात हे खोटं आहे, तार्किक नाही आहे, सगळं मान्य आहे, पण याचा अर्थ लोकशाहीला धोका नाही असं कशावरून? आणि असला तर धोका कुठे आहे? लोकशाही म्हणजे काय? युद्धाने जे प्रश्न सोडवले जायचे, पुरातन काळापासून तुम्ही बघितलं की या राजाने आपण इतिहास चाळला किंवा अगदी पुराणात गेलो तरी आपल्याला काय समजतं की हा राजा त्या राजावर हल्ला करतो राज्यावर आणि ते राज्य जिंकून घेतो, त्यासाठी तिथल्या राजाला हरवतो किंवा त्या लढाईत पराभूत झाला तर ह्याचं राज्य पण त्या राज्याकडे जातं. एक प्रकारे लढाईतून राजकारणाचे प्रश्न किंवा मतभेद हे सोडवले जात होते. राजकारणातले मतभेद, पण ते सोडवण्यासाठी हत्याराचा वापर होत होता. तो हत्याराचा वापर न करता, रक्त सांडलं न जाता राजकारणातल्या मतभेदावर उपाय शोधणं यासाठी लोकशाही किंवा आधुनिक राजकारण आलं, ज्याच्यात युद्ध करायचं नाही ही भूमिका होती आणि त्याचं एक स्वरूप लोकशाही आहे. मग मतभेद कुठे जाणार? तर मतभेद म्हणजे समोरासमोर बसा, बोला आणि तुमच्या देशामध्ये, राष्ट्रामध्ये जी जनता आहे त्या जनतेला तुमच्यापैकी कोणाची तरी राजा म्हणून निवड करू देत, त्याला लोकशाही म्हणतात. तुम्ही मांडलेली भूमिका लोककल्याणकारी असेल, लोकांच्या हितासाठी असेल तर लोक, जनता तुमच्या मागे उभी राहील, तुम्हाला मतं देईल आणि आपोआपच तुम्ही त्या राज्याचे राजे व्हाल ठराविक काळासाठी. तुम्हाला जनतेने कौल दिला, तुम्हाला राजा केलं, लोकशाहीतलं राजा केलं, तर तुम्ही जो काय कारभार केला तो तुम्हाला जनतेने कौल दिला होता, त्या जनतेला सुखी समाधानी बनवू शकला की नाही यासाठी अधूनमधून चेक केलं जाईल, तपासणी केली जाईल आणि त्यालाच परत निवडणूक म्हणतात की 5 वर्ष असेल, 4 वर्ष असेल, त्यानंतर परत एकदा निवडणूक होईल आणि सत्तेत बसलाय त्याच्यावर जनता खुश असेल तर परत जनता त्यालाच निवडून देईल, नसेल आणि तो नालायक ठरला असेल आणि त्याच्या विरुद्ध बाजूचे लोक जे सांगतायत ते जनतेला पटत असेल तर जनता त्यांना निवडून देईल. पण राजकारणाची प्रक्रिया ही सातत्याने चालवण्याची जी व्यवस्था लोकशाहीमध्ये असते त्याला कायदे मंडळ म्हणतात. सत्तेत आलाय तेव्हा बहुमताने तुम्ही जनतेच्या योजना बनवू शकता, जनतेचे कायदे बनवू शकता, पण ते कायदे बनवताना सुद्धा ते जनता विरोधी आहेत का? तुम्ही घेतलेली धोरणं हे जनतेच्या विरोधी आहेत का? जनतेच्या हितसंबंधांना बाधा आणणारी आहेत का?
आणि असतील तर ती वेळीच सुधारली पाहिजेत हे सांगणारं कोणतरी असलं पाहिजे. म्हणूनच विरोधी पक्ष आला. सत्ता मिळाली एकाला, तो सत्ता राबवतोय, पण वेळोवेळी जनतेच्या वतीने तो करत असलेला, सत्तेत बसलेला राजा किंवा जो कोणी मुख्यमंत्री असेल तो जो कारभार करतोय त्याच्याकडून वेळोवेळी त्यांनी घेतलेले निर्णय, त्याचे झालेले परिणाम याचा जाब विचारण्याची व्यवस्था लोकशाहीमध्ये विरोधी पक्षाकडे आलेली असते. आणि ही गंमत लक्षात घेतली पाहिजे. लोकशाही म्हणजे कोणीतरी निवडणूक जिंकणं, कोणीतरी हरणं असं नसतं. किंवा जे निवडून आले त्यांनी बहुसंख्येचा आकडा दाखवून सत्तेत बसणं ही पण लोकशाही नाहीये. सत्तेत बसलेले आहेत त्यांना बेभान कारभार करू न देण्याची व्यवस्था लोकशाहीमध्ये आहे, त्याला विरोधी पक्ष म्हणतात. म्हणजे एखादं गाडी आहे, इंजिन आहे, त्या गाडीचं इंजिन सुरू केलं की सुरू होतं, गिअर टाकलं की ती गाडी चालायला लागेल. पण ती गाडी चालवायची किती, कधी थांबवायची हे नियंत्रित करणारा एक ऑपरेटर असतो यंत्राचा किंवा गाडीचा ड्रायव्हर असतो. बैलगाडी असेल, घोडागाडी असेल, त्याचा तो गाडीवान असतो आणि तो गाडीचा सगळं गाडी ओढणारा घोडा असेल, बैल असेल, पण त्याला योग्य दिशेने घेऊन जाणं ही जबाबदारी गाडीवानाची असते. गाडीवान हा गाडी ओढण्याच्या ताकदीचा नसतो, पण त्याच्या हातात जो अधिकार आलेला असतो गाडीवान म्हणून, त्याचा वापर करून, चाबकाने वापर करून तो त्या बैल किंवा घोडा गाडी ओढणाऱ्याला योग्य मार्गावर ठेवू शकतो. आणि विरोधी पक्षाचं लोकशाहीतलं महत्व ते आहे. विरोधी पक्षाकडे गाडी ओढण्याची ताकद नसेल, पण जाब विचारण्याचा अधिकार आहे आणि त्या अधिकाराचा तुमच्याकडे क्षमता असेल तो योग्य वापर करून सत्तेत बसलेल्यांकडून विरोधी पक्ष उत्तम काम करून घेऊ शकतात. किंबहुना तीच गरज आहे. आणि म्हणून लोकशाहीत सत्तेवर कोण येऊन बसलाय त्यापेक्षाही विरोधी पक्ष जबाबदार आहे की नाही, विरोधी पक्ष सरकारला योग्य मार्गाने जायला भाग पाडतोय की नाही, यावर लोकशाहीचं यशापयश अवलंबून असतं. मला एक जुनी गोष्ट आठवते, खूप 50-55 वर्षापूर्वीची गोष्ट आहे.
महाराष्ट्रात तेव्हा काँग्रेसचंच राज्य होतं आणि अगदी 200 225 आमदार काँग्रेसचे निवडून यायचे. त्यांच्यासमोर 50-55 असा दुबळा, आजच्या सारखा दुबळा विरोधी पक्ष होता. आज जसं महायुतीकडे 233 आमदार आहेत तशीच तेव्हा काँग्रेसची परिस्थिती होती. शेका पक्षाचे 15-20, कम्युनिस्ट पक्षाचे 7-8, समाजवादी पक्षाचे आणखीन काही 10-12, असं सगळं मिळून 50, 60, 70 संपलं. विरोधी पक्ष संपला. विरोधी पक्षाच्या बेरजेच्या तिप्पट आमदार काँग्रेस पक्षाकडे असायचे आणि तरीही जे विरोधी पक्षातून निवडून आलेले आमदार असायचे ते इतके दणदणीत असायचे की सरकार प्रचंड बहुमत असून सुद्धा विरोधी पक्षांना वचकून काम करायचं. एखादी मृणाल गोरे होती, एखादी अहिल्या रांगणेकर होती महिला, पण त्या विरोधी पक्षातल्या महिलांना मंत्रालयात बसलेले मंत्री पण घाबरायचे. मला आठवतं 1973-72 मध्ये महाराष्ट्रामध्ये प्रचंड दुष्काळ पडला होता. त्या दुष्काळावर उपाय काढायचा म्हणून रोजगार हमी योजना सुरू झाली, ज्याला आज मनरेगा म्हणतात. त्या मनरेगाचा ओरिजिनल फॉर्म जो आहे तो महाराष्ट्रातली रोजगार हमी योजना होती. वि स पागे समितीने ती योजना तयार केली, पण ती योजना राबवायची होती त्यासाठी त्या काळात काय मला आता आकडा आठवत नाही, पण 500-600 कोटी रुपये लागणार होते. तर ते बजेटमध्ये बसवायचे कसे, कुठून त्याच्यावरचा कुठल्या वस्तूंवर आणि कशा टॅक्स मार्गाने ते उत्पन्न सरकारच्या खजिन्यात आणायचं आणि रोजगार हमी योजना राबवायची, ही सरकारला चिंता होती. तर सरकारला कोंडीत पकडण्याचं राजकारण तात्कालीन महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षांनी केलं नाही. महाराष्ट्रातल्या दुष्काळावर सरकारचे प्रयास तोकडे आहेत म्हणून विरोधी पक्षांनी तेव्हाच्या विधानसभेवर एक प्रचंड लाखा लाखाचा मोर्चा आणला होता. अगदी बैलगाड्या मुंबईत आणल्या गेल्या होत्या. मला वाटते कृष्णराव धुळूप हे बहुधा तेव्हा विरोधी नेता होते आणि विधानसभेचं अधिवेशन चालू होतं आणि तेव्हा जे म्युझियम जवळ जुनी विधानसभा होती तिथे येणारा मोर्चा हा जहांगीर आर्ट गॅलरीच्या तिथे काळा घोडाच होता, तिथे अडवल्या जायच्या. मग त्या तिथे प्रचंड मिटिंग झाली होती मोर्चेवारांची, पण मोर्चात मिटिंग होती, मोर्चा आला त्याच्या आधी विधानसभा सुरू झाली होती आणि त्या विधानसभेमध्ये विरोधी पक्षांनी दुष्काळावर मात करणारी योजना सरकारकडे आहे तर त्यासाठी सरकारशी सहकार्य केलं होतं. सरकारला 500-600 कोटी कमी पडतायत, ठीक आहे, त्याच्यासाठी करवाढीचा प्रस्ताव हा विरोधी पक्षातर्फे आणतो सरकारने तो स्वीकारावा, नाही तर सरकारने आणावा, विरोधी पक्ष त्याचं समर्थन करेल. इतकं सहकार्य दुष्काळावर मात करण्यासाठी विरोधी पक्षांनी सरकारला दिलेलं होतं. सरकारला कोंडीत पकडणं म्हणजे विरोधी पक्ष नसतो, सरकार पाडणं म्हणजे विरोधी पक्ष नसतो. दीर्घकाळ महाराष्ट्रामध्ये 3-3 4-4दा निवडून आलेले आमदार हे विरोधी पक्षात बसून सरकारला फैलावर घेण्यासाठीच प्रसिद्ध होते. सरकारमध्ये बसायला, मंत्री व्हायला उतावळे नव्हते. काल परवापर्यंत जे गणपतराव देशमुख 8 किंवा 9 वेळा त्या शहाजी बापू पाटलांच्या मतदारसंघातून निवडून आले, त्यांना कधी मोह झाला नाही मंत्रिपदाचा. त्यांना कधी वाटलं नाही की ते ज्या ज्या पक्षात होते किंवा ज्या मित्र पक्षांबरोबर वागत होते त्यांनी सरकार पाडायचा उद्योग कधी केला नाही, किंवा सरकार कधी पडतं आणि मला कधी मंत्रिपद मिळतं अशा आषाढभूत स्वरूपामध्ये तात्कालीन विरोधी नेते वागत नव्हते. आज आपण बातम्या, चर्चा, डिबेट बघतो तेव्हा हे सरकार पडेल का, हे सरकार चालेल का, ते सरकार इकडून तिकडे झालं तर पडेल का, सरकार बनवणं आणि सरकार पडणं एवढ्या पुरतं आपलं राजकारण मर्यादित होऊन गेले. निवडून येणाऱ्या प्रत्येक आमदाराला मंत्री व्हायचंय आणि मंत्री होणाऱ्याला मुख्यमंत्री व्हायचंय. आणि त्यामुळे ज्या आघाड्या बनतात, सगळं बनतं, ते कशासाठी बनतं? चुकीचा कारभार हाणून पाडण्यासाठी नाही, बहुमत मिळवून सरकार बनवण्यासाठी. कोणालाही विरोधी पक्षात बसायचं नाहीये. उद्धव ठाकरे हे त्याचं मूर्तिमंत उदाहरण आहे. बहुमत मिळालं असताना सुद्धा, शिवसेनेचे मंत्री होणार असताना सुद्धा त्यांना मुख्यमंत्री पदाचा इतका मोह आणि लोभ झाला की जनतेने आपल्याला काँग्रेस नको म्हणून सरकारमध्ये बसवण्यासाठी कौल दिलेला आहे आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादीला सरकारच्या बाहेर बसवायचा, सत्तेच्या बाहेर बसायचा कौल दिलाय. त्याची पायमल्ली करून उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होण्यासाठी त्याच जनतेने नाकारलेल्या पक्षांबरोबर गेले. हे एक मोठं उदाहरण आहे. विरोधी पक्षात कोणालाही बसायचं नाही, ना भाजपला बसायचंय, ना शेका पक्षाला बसायचंय, ना राष्ट्रवादीला, प्रत्येकाला सत्तेत बसायचंय. म्हणजे प्रत्येकाला मी जे उदाहरण दिलं की त्या गाडीचा बैल किंवा घोडा प्रत्येकाला व्हायचंय, गाडीवान कोणाला व्हायचं नाही. आणि गाडीवान म्हणजे काय हे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं.
गाडी ओढण्याची क्षमता आहे त्याने गाडी ओढायची असते, पण तो योग्य मार्गाने योग्य दिशेने चाललाय की नाही यासाठी वेळोवेळी त्याला चाबूक मारून ट्रॅकवर ठेवणं हे काम विरोधी पक्षाचं असतं. आणि अगर ते काम होत नसेल तर घोडा किंवा बैल उधळला जाऊ शकतो आणि तो उधळला तर गाडी कोलमडून पडू शकते. आज आपल्याला सरकार किंवा लोकशाही कोलमडून पडताना दिसते, याचं कारण सत्तेचे घोडे चौफेर उधळलेले आहेत, पण त्यांना नियंत्रित करू शकेल असा विरोधी पक्ष नाही. मध्यंतरी मला वाटतं 4-5 वर्षापूर्वी कधीतरी राज ठाकरे यांनी भूमिका मांडली होती की आपल्या राज्यात विरोधी पक्ष नाहीये, निदान विरोधी पक्ष सत्तेत जाण्यापेक्षा सत्तेला खडसावून प्रश्न विचारणारा पक्ष म्हणून तरी मनसेला निवडून द्या. लोकांनी दिलं नाही, हा भाग वेगळा आहे, पण मुद्दा असा आहे की राज ठाकरेंनी मांडलेली भूमिका बरोबर होती की आज महाराष्ट्रामध्ये सत्तेला जाब विचारणारा राजकीय पक्ष उरलेला नाही. याचा अर्थ महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये राजकारणामध्ये विरोधी पक्ष राहिलेला नाही. जे विरोधी बाकावर बसतात त्यामुळे ते विरोधी पक्ष मानले जातात, पण व्यवहारता कधी शिंक्याचा तुटेल आणि कधी बोक्याचा फावेल या मनस्थितीमध्ये जो विरोधी पक्ष असतो तो सत्तेला जाब विचारू शकत नाही, सत्तेची कोंडी करायला बघतो, सरकार पाडायला बघतो. पण जे सत्तेत बसलेत त्यांच्याकडून चांगलं काम करून घेण्यासाठी आपल्या हातात जो विरोधी पक्ष म्हणून चाबूक मिळालाय त्याचा वापर सरकारला ट्रॅकवर ठेवण्यासाठी करायचंय, हे सगळे पक्ष विसरून गेले, मग ते सत्तेतले असोत किंवा विरोधातले असोत. आणि जेव्हा असं होतं की विरोधात बसलेले किंवा सत्तेत बसलेले हे सगळेच्या सगळे सत्तेला आसुसलेले असतात, त्यांना जनहिताची पर्वा राहत नाही, त्यांना आपल्या सत्तेची चिंता असते. सत्तेत येण्यासाठी निवडणूक लढवायची आणि सरकार बनवता येत नसेल, सत्तेत जाता येत नसेल तर सत्तांतर करून, पक्षांतर करून सत्तेत पोहोचायचं. ही जी मानसिकता आहे ती लोकशाहीला धोक्यात घेऊन गेलेली आहे. विरोधी पक्ष राहुल गांधी असोत किंवा इथले उद्धव ठाकरे वगैरे असोत, या सगळ्यांना जनहिताची पर्वा नाहीये, त्यांना काहीही करून सत्तेत जायचंय, त्यांना सत्ता हवी आहे. आणि ही मानसिकता लोकशाहीला खरोखरच्या धोक्यात घेऊन जात असते.
आणि म्हणून लोकशाही धोक्यात आहे का? नक्की आहे, कारण आपल्या देशाच्या लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष उरलेला नाही. याचं क्लासिक उदाहरण म्हणजे एकनाथ शिंदे 40 आमदार घेऊन बाहेर पडले आणि देवेंद्र फडणवीस किंवा भाजप आणि एकनाथ शिंदे शिवसेना एकत्र येऊन सत्तेत आले. मग विरोधी नेते बसलेले अजितदादा आणखी 40 उमेदवार घेऊन सत्तेत आले आणि त्यांनी तर जाहीरपणे सांगितलं की सत्तेशिवाय विकास करता येत नाही, ही कार्यकर्त्यांची भावना आहे आणि म्हणून आम्ही सत्तेत आलो. पण लोकशाहीला सत्ता जितकी महत्वाची असते तितकाच विरोधी पक्ष जो सत्तेला चाबूक हाणून ट्रॅकवर ठेवू शकतो त्या विरोधी पक्षाची सुद्धा गरज असते. याची चर्चा संपादकीयातून सुद्धा होत नाही. बातम्या, चर्चा, विवेचन, विश्लेषण यात कुठेही विरोधी पक्षाची गरज काय आहे लोकशाहीत याची चर्चा सुद्धा होत नाही. थोडक्यात गाडी असली पाहिजे पण गाडी चालवणारा नकोय. गाडी नियंत्रणाखाली ठेवून सुखरूप प्रवास होऊ शकेल याचा विचार होत नाहीये आणि लोकशाहीला तो धोका आहे. सत्तेला हसुसलेले सगळे पक्ष आणि सगळे नेते हा लोकशाहीला धोका आहे. मित्रांनो, हे समजून घेतलं तर मग आरोप खरा आहे पण तपशील खोटा आहे हे लक्षात येईल. आत्ता थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि Pratipakshaला सबस्क्राईब करा. नमस्कार.